भुदरगड तालुक्यातील प्रमुख प्रकल्पांपैकी एक आणि विपुल निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या फये प्रकल्पाच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. फये प्रकल्प परिसरात रेस्ट हाऊस संस्कृती वाढल्यानं हुल्लडबाजी वाढली आहे. गारगोटीपासून हा प्रकल्प 12 ते 15 किलोमीटर अंतरावर असल्यानं अधिकारी इकडं फिरकत नाहीत. त्यामुळे नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय. फये प्रकल्पाच्या सुरक्षेकडे पाटबंधारे विभागानं गांभीर्यानं लक्ष देण्याची मागणी नागरिकातून होतीये.
भुदरगड तालुक्यातील फये परिसर पिकनिक पॉईंट म्हणून परिचित आहे. शासनाच्या इकोसेन्सिटिव्ह झोनमध्ये समाविष्ट झाल्यामुळं नीरव शांतता, जैवविविधता, निसर्गरम्य परिसर यामुळं इथं पर्यटकांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये. काही पर्यटकांकडून पार्ट्या, हुल्लडबाजी, अश्लील प्रकार होत आहेत. पाटबंधारे विभागानंच या प्रकल्पाकडे कानाडोळा केल्यानं प्रकल्पाशेजारीच जेवणावळीच्या चुली मांडल्या जातात. प्लास्टिकचा कचरा, दारूच्या बाटल्यांचा खच पडल्यानं प्रकल्पाच्या सुरक्षेचा पुरता बोजवारा उडालाय. तालुक्यातील फये, हेदवडे खोऱ्यातील अनेक गावांना वरदान ठरलेला फये प्रकल्प प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे असुरक्षित बनलाय. जोरदार पाऊस सुरू होण्यापूर्वी या प्रकल्पाची सुरक्षा गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. प्रकल्पाच्या सुरक्षेच्या दृष्टीनं कायमस्वरूपी कर्मचारी नेमण्याची गरज आहे. प्रकल्पाची जबाबदारी असणाऱ्या अधिकाऱ्यांना गारगोटीपासून 12 ते 15 किलोमीटर अंतर जावं लागतं. त्यामुळे या प्रकल्पाकडे दुर्लक्ष होत असल्यानं नागरिकांमधून नाराजी व्यक्त होतीये.